मागील काही महिन्यांपासून बीडमधून अतिशय खळबळजनक घटना समोर येत आहेत. अशा घटना वारंवार समोर येऊन बीड जिल्ह्याचं नाव खूप मोठ्या प्रमाणात बदनाम होताना दिसत आहे. अशातच अजून एक खळबळजनक घटना समोर आलेली आहे. घटना सविस्तर काय आहे हे समजून घेण्याआधी मी युवराज खरमाटे, तुम्ही पाहत आहात लोकमंच मराठी हा YouTube channel. या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. सविस्तर घटना अशी आहे, बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील खोकरमोहा गावचे सुपुत्र अमित सुतार नावाचा मुलगा police दलामध्ये कार्यरत होता मागील काही वर्षापासून आणि वायरलेस विभागामध्ये तो ड्युटी करत होता. या अमित सुतार नावाच्या मुलाला ऑनलाईन गेमिंगचं व्यसन लागलं आणि तो पूर्णपणे त्यामध्ये बर्बाद कसा झाला हे तुम्हाला मी सविस्तर आज सांगणार आहे. ऑनलाईन गेम तसा पाहिला तर मोबाईल किंवा टीव्ही स्क्रीनवरती खूप मोठ्या प्रमाणात त्याच्या जाहिराती आपल्याला पाहायला मिळतात. जाहिराती एवढ्या सुंदर असतात की सर्वसामान्य व्यक्तींना किंवा लहान लहान मुलांना सहज आपल्या जाळ्यामध्ये त्या खेचू शकतात आणि अशाच जाहिराती पाहून अनेक तरुण मुलांनी आत्महत्या केलेल्या मागच्या काही महिन्यांपासून वर्षापासून आपण पाहत आहोत. अनेक शेतकरी कुटुंबातील लोक बर्बाद झालेले आपण पाहत आहोत. अनेक लोक कर्जबाजारी झालेले आपण पाहत आहोत. police प्रशासन याच्यावरती वेळोवेळी मार्गदर्शन करताना किंवा वेळोवेळी लोकांना या गेमिंगविषयी जागरूक करताना दिसत आहे. police प्रशासन ऑनलाईन गेमच्या संदर्भात वेळोवेळी जागरूकता दाखवणारे काही गोष्टी करत असलं तरी सरकारचं मात्र यावरती साफ दुर्लक्ष आहे, कारण सरकारला मोठ्या प्रमाणात अशा कंपन्यांकडून टॅक्स मिळत असतो. रमी सर्कल सारखा गेम एक कंपनी मागच्या एक वर्षामध्ये हजारो कोटी रुपयाचा टॅक्स सरकारला एका कंपनीमधून मिळाल्याचं दिसत आहे. या गेमच्या जाहिराती करणारे सुपरस्टार लोक यामधून कोट्याधीश होताना दिसत आहेत. अजय देवगण सारखे, सलमान खान सारखे लोक या रमी सर्कल सारख्या कंपन्यांच्या जाहिराती करताना आपण सर्रास पाहत आहोत. ऑनलाईन गेमिंगच्या ॲप सोबतच काही छुपे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होतात आणि तुमच्या मोबाईलमधला डाटा किंवा तुमच्या मोबाईलचा ॲक्सेस त्या ऑनलाईन गेमच्या कंपन्यांच्या ओनरकडे जातं आणि तिथून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर फ्रॉड झालेल्या मागच्या काही दिवसात घटना घडलेल्या आहेत. तुमच्या बँक अकाउंटला जर ते बँक अकाउंट तुमचं त्या मोबाईलमध्ये लॉग इन असेल, तुम्ही फोनपे, गुगल पे सारख्या गोष्टी त्या मोबाईलमध्ये ॲप वापरत असाल तर तुमचे बँक खाते रिकामे झालेले मागच्या काही दिवसात आपण पाहिलेले आहेत. असाच नाद बीड पोलीस दलातील कर्मचाऱ्याला लागला आणि अमित सुतार याची एक शिकार बनलेला आहे. अमित सुतार हा अतिशय शांत, संयमी आणि हुशार असणारा मुलगा मागच्या काही दिवसापासून रमी सर्कलवरती आला आणि रमी सर्कलमध्ये त्याचं स्वप्न होतं की मी लाखो करोडो रुपये या ठिकाणी जिंकेल आणि माझं आयुष्य सुखात मी जगेल. पण असं काही घडलंच नाही. तो रमी सर्कलमध्ये आलेला पगार पूर्णपणे रमी सर्कलमध्ये लावायचा आणि वरून कमी पडलेले पैसे मित्रांकडनं किंवा नातेवाईकांकडनं व्याजाने घेऊन सुद्धा रमी सर्कलमध्ये लावायचा. रमी सर्कल सोबतच त्यांनी ड्रीम 11 मध्ये टीम लावायला पण चालू केली आणि हजारो रुपये त्या ठिकाणी पण तो लावायचा.
रमी सर्कल आणि ड्रीम इलेव्हनमध्ये हा पोलीस कर्मचारी लाखो रुपयाला बर्बाद झाला आणि नंतर त्याने चोरी करण्याचे काम हाती घेतले आणि पहिली चोरी त्यांनी बीड SP office कार्यालयामध्ये केली. तिथल्या इन्व्हर्टरच्या काही बॅटऱ्या चोरल्या आणि त्यांनी बाजारामध्ये त्या विकल्या. या बॅटऱ्या चोरी प्रकरणामध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि बीडचे SP नवनीत कॉवत साहेब यांनी त्याला निलंबित देखील केले. निलंबित करून काही दिवस उलटल्यानंतर पगार बंद झाला, नोकरी गेली आणि आर्थिक अडचण अधिक प्रमाणात भासू लागली. ऑनलाईन गेमच्या नादामध्ये त्याने परत अजून मोठ्या चोऱ्या करायला सुरुवात केली. आर्थिक अडचण मोठ्या प्रमाणात भासू लागल्यामुळे त्याने बीड जिल्ह्यातील मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन आरोपींसोबत संगनमत करून बीड जिल्ह्यातील 8 मोटरसायकल चोरण्याचा प्रकार त्याच्या हातून घडलेला आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याअंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्याला काल अटक झालेली आहे. हे सगळं घडलेलं आहे ऑनलाईन गेमच्या नादामध्ये. पोलीस खात्यातील अमित सुतार नावाचा एक व्यक्ती आज ऑनलाईन गेम खेळून चोरी केल्यामुळे आपल्या समोर जरी आला असला तरी पोलीस खात्यातील अनेक असे पोलीस हे ऑनलाईन गेम खेळत आहेत अशी समाजामध्ये चर्चा आहे. ऑनलाईन गेमच्या संदर्भात तुम्हाला सुद्धा अजून काही वेगळी माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ही जनजागृती अशीच पुढे चालू राहील. आणि या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.